महिलांच्या लैंगिक इच्छेविषयी 40 चमत्कारिक गोष्टी. नंबर 1, महिलांमध्ये लैंगिक इच्छा त्यांच्या वयाबरोबर कमी न होता बहुधा वाढत जाते. नंबर 2, हार्मोन्सचा सायकल त्यांच्या इच्छावर थेट परिणाम करतो. नंबर 3, ओव्ह्युलेशनच्या काळात महिलांची लैंगिक इच्छा सर्वात जास्त असते. नंबर 4, मानसिक उत्तेजना शारीरिक उत्तेजनेइतकीच प्रभावी असते. नंबर 5, महिलांना त्यांच्या पार्टनरसोबतचा भावनिक संबंध अत्यंत महत्त्वाचा वाटतो. नंबर 6, कित्येक स्त्रिया कल्पना विलासातून लैंगिक आनंद घेतात. नंबर 7, महिलांना संवाद, स्पर्श खूप महत्त्वाचे वाटते. नंबर 8, थेट सेक्सपेक्षा फोरप्ले त्यांच्यासाठी जास्त आनंददायक असतो. नंबर 9, महिलांमध्ये डिझायर डिसऑर्डर ही एक सामान्य पण दुर्लक्षित समस्या आहे. नंबर 10, अनेक स्त्रिया त्यांच्या लैंगिक इच्छाबद्दल उघडपणे बोलायला घाबरतात. नंबर 11, स्त्रियांना त्यांचे स्वतःचे शरीर समजून घेणे खूप आवश्यक आहे. नंबर 12, सेल्फ एक्सप्लोरेशन त्यांच्या इच्छांना बळकटी देतो. नंबर 13, महिलांना वेळ, जाणीव आणि सुसंगत वातावरण लागते. नंबर 14, थकवा, ताण आणि चिंता त्यांच्या इच्छेवर नकारात्मक परिणाम करतात. नंबर 15, प्रेमात पडलेली स्त्री लैंगिक दृष्टिकोनातून अधिक एक्सप्रेसिव्ह होते. नंबर 16, गर्भधारणेच्या काळात किंवा नंतर अनेक स्त्रियांची इच्छा वाढते. नंबर 17, महिलांना त्यांच्या जोडीदाराचा आत्मविश्वास आणि सन्मान खूप महत्त्वाचा असतो. नंबर 18, लैंगिक संबंध ही फक्त शारीरिक नसून मानसिक आणि आध्यात्मिक संबंधही असतो. नंबर 19, स्त्रियांना सुरक्षितता आणि गोपनीयतेची भावना आवश्यक असते. नंबर 20, त्यांना त्यांच्या जोडीदाराकडून कौतुक आणि ओळख मिळणे जास्त भावते. नंबर 21, अनेक महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे लैंगिक अनुभव जाणून घेण्याची उत्सुकता असते. नंबर 22, महिलांमध्ये फॅन्टसी असतात आणि त्या खूप कल्पनाशक्तीने भरलेल्या असतात. नंबर 23, महिलांना स्लो रोमांस आणि काहींना वाईल्ड एक्साइटमेंट आवडते. नंबर 24, स्त्रिया मूडमध्ये नसल्यास शारीरिक स्नेहातूनही इच्छेला जागर होतो. नंबर 25, महिलांमध्ये इमोशनल फोरप्ले फार महत्त्वाचं असतं. नंबर 26, महिलांना त्यांच्या बॉडी इमेजविषयी आत्मविश्वास असेल तर लैंगिक इच्छा अधिक वाढते. नंबर 27, पुरुषांच्या तुलनेत महिलांची इच्छा अधिक सखोल आणि गुंतागुंतीची असते. नंबर 28, स्त्रिया त्यांच्या पार्टनरच्या भावना, गंध, आवाज अशा सूक्ष्म गोष्टीवर खूप परिणाम घेतात. नंबर 29, त्यांना शारीरिक स्पर्शाबरोबरच मानसिक आणि भावनिक स्पर्श लागतो. नंबर 30, महिलांना फक्त सेक्सपेक्षा एकंदर प्रेम आणि जवळीक महत्त्वाची वाटते. नंबर 31, अनेक स्त्रियांना आपल्या इच्छेबाबत अजूनही अपराधी वाटतं. नंबर 32, समाजात लैंगिकतेबद्दल उघड चर्चा झाल्यास त्यांचं आत्मभान वाढू शकतं. नंबर 33, महिलांना सुरक्षितता आणि विश्वास या गोष्टींची लैंगिक संबंधात अधिक मोकळेपणा मिळतो. नंबर 34, त्यांना अनेकदा वातावरण आणि मूड अत्यंत महत्त्वाचा वाटतो. नंबर 35, लैंगिक आनंद हा त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर असतो. नंबर 36, महिलांचीइच्छा फक्त शारीरिक नसून ती त्यांच्या आयुष्यातील अनेक पैलूंशी निगडीत असते. नंबर 37, त्यांना नात्यामध्ये प्रामाणिकपणा आणि ओपन कम्युनिकेशन हवं असतं. नंबर 38, महिलांमध्येही सेक्स ड्राईव्ह वेगवेगळ्या पातळीवर असतो. नंबर 39, त्यांना त्यांच्या स्वतःच्या इच्छांना मान्यता मिळणं फारच महत्त्वाचं असतं. नंबर 40, शेवटी प्रत्येक स्त्री वेगळी असते आणि तिच्या इच्छांचा आदर करणं हेच खऱ्या प्रेमाचं लक्षण आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला Subscribe करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.